साखरपुडा करण्यासाठी आलेले वराडी लग्न करून नवरी घेऊन गेलेत यात वर आणि वधू पक्षांचा खर्च वेळ देखील गेलाय अशा पद्धतीने विवाह सोहळे होणे ही काळाची गरज झाली आहे नवापूर शहरातील नेहरू नगर येथील अब्दुल रऊप करीम शेख व नाझिरा रौप शेख यांच्या सुकन्येला मालेगाव येथून आबिद हारुण शेख हे आपल्या परिवारासह सा हो सगळे साखरपुडा करण्यासाठी आले आणि अचानक वराडींचा निर्णय बदलला आणि लग्न करण्याचा निर्णय झाला सध्या स्थितीत सगळीकडे लग्न समारंभ म्हटला म्हणजे बडेजाव करण्याच्या नादात हाऊस माऊस करताना महागड मंगल कार्यालय थाटमाट जेवणावळी यासोबतच मानपान रुसवे फुगवे आहेर देणे करताना अटीतटीची भाषा अशा अनन्यसाधारण रूढी परंपरेच्या नावाखाली होणारा लाखो रुपये अनाठाई खर्च हे आलेच परंतु नवापूर शहरातील नेहरू नगरात मात्र या जुन्या रूढी परंपरा झुगारून एक अनोखा विवाह हो सोहळा नुकताच पार पडला या विवाह सोहळ्याची नवापूर शहरासह पंचक्रोशी चर्चा सुरू असून आजच्या धकाधकीच्या धावपळीच्या व महागाईच्या काळात असेच विवाह सोहळे होण्याची गरज आहे असे मत सुज्ञ नागरिकांनी व समाज बांधवांनी व्यक्त केले आहे मालेगाव से हारुन भाई और उनके औरके उबेदुल्ला के यहानी से आए थे और मंगनी के लिए लिए दुआ के लिए बुलाया गया था और मैंने उनके सामने बात किया कि भाई मंगनी जो है इसका कोई भी शरीयत के अंदर इसकी कोई बुनियाद नहीं है और इसके बारे में किसी भी तरीके से कोई बात नहीं कही गई है तो ये बात इनको समझ में आई और इसकी वजह से इन लोगों ने ये तय किया कि भाई हम निकाह कर, कर ही जाएंगे और अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह इन्होंने यहाँ पर आकर ये बात समझने के बाद निकाह का इंतज़ाम किया और निकाह हो गया الحمدللہ اب اللہ رب العزت سے ہم دعا کرتے ہیں کہ اللہ ان دونوں خاندانوں میں خوب محبت نصیب فرماوے اور ان دونوں میابیوں میں بھی خوب محبت نصیب فرماوے اور آئندہ جو بھی حضرات یہ چاہتے ہیں کہ بھئی منگنی ہماری بڑی جور و شور سے ہو ان سے بھی درخواست ہے کہ منگنی کے بدلے ہم ہی کر لیں جس کے وجہ سے ہمارے لیے بھلائی اور خیر ہے بس یہی میں کہنا چاہتا ہوں